सोड बर का, तुला सांगतोय.
तुला सांगतोय ना मी,
काय भांडणं चालवली तुम्ही? हे बघ
तुला सांगतोय, तू आमची भांडणं मिटवायची नाही. जर तुला गावात सरपंच व्हायचे असेल तर अजिबात मिटवायची नाही. आमच्या बावकीची 40 मत आहेत, 40. चल काय
याला घेऊन जा, नाही तर मार खाय नाही माझ.
किती मतदान आहे म्हणला?
40
अरे ते तुला न्यायला आलत जा ना.
मला समजायचं. तुला काय करायचं? तुला चमचा मानायचा संबंधच काय? मी
तू मला म्हणला आधी का? मी तुला म्हणलो.
म्हणशील का चमचा बरोबर? म्हणशील का?
अरे जरा काय माणसं बघून पळते. अरे बंड्या, तुमच्या भावकीची तिकडे असली भांडणं पेटल्यात. कुणासोबत आहेत? अरे दुसऱ्याची आणि करण्याची. हा लय जोरात आहेत का?
हा, अरे नुसतं दप दप हाणते ते एकमेकांना.
अरे मग तू भांडणं मिटवायचे सोडून इकडे कुठे पळायला लागला? हा,
अरे माझं ऐका ना अजिबात ते.
तुला सुट्ट्या नाहीत का?
नाही नाही नाही, चल चल, सोड सोड.
चल मला दाखव कुठे ती, चल.
दुसऱ्या सोड बरं का, तुला आताच सांगतोय मी.
नाही सोडणार. काय करशील? काय करशील?
माझं जर डोकं आलं ना आयुष्य तुला लय हाणीन.
हल्ल लवकर, हल्ल हल्ल हल्ल.
थांब, तुझ्या बघ तुझा आता, थांब थांब, तू आता सुट्टीच नाही तुला भाऊ.
काय करणार तू? काय करणार? कसली सुट्टी, कसली
आयला तुझे झाले नाटक.
सोड सोड दुसऱ्या, सोड. अरे अरे मला कुठे हाणायला, सोड.
बावकी तुम्हाला.
अरे भांडणं करणं तुला शोभत नाही दुसऱ्या, सोड सोड त्याला, सोड सोड.
अरे बंड्या, तुला सांगतोय, भांडणं मिटवायची नाही, भांडणं पेटवायची.
अरे पण भांडणं करणं आपल्या संस्कृतीला शोभत नाही, सोड.
तू सोडितो का नाही मला? नाही तर अख्ख्या गावाला सांगेल की बंड्या गोडडीत मुततो म्हणून रातचं.
भांड्या तू गोधडीत मुत तो.
करण्या सोड,
आज बस.
काय चाललंय तुमचं?
सोड करण्या,
अरे सोड करण्या त्याला.
ए थोडा आधी ग बस तू, अजिबात मिटवायची नाही आपली भांडण.
अरे पण
तू जातो का? तू सरपंचाचा विरोध की नाही? सरपंचाला सांगत की आमच्यात काळी टाकून दिली म्हणतो.
सोड करण्या, सोडितो का नाही तू?
नाही सोडणार तुला आता, माझ्या बोकाडी बसून आता काय तुला लय मजा येत होती ना, आता बघ कसं होतंय.
तुला सांगतोय सोडवत नाही तर माहित का वाईट कोण नाही.
ए सोडणार नाही तुला, जा. ए.
अरे
मंदा मंदा मंदा, तिकडं कुसऱ्याची आणि तुरण्याची भांडणं चालू आहेत.
ए काय काय कुणाचे भांडणं आहेत?
दुसऱ्याची आणि करण्याची.
भांडणं आहेत?
अगं नुसतं हाणते ते एकमेकांना, जीव घेते का काय असं वाटायला लागले फार.
अरे मग भांडणं मिटवायची ना, तू काय करायला लागला इकडे पळत?
अगं मी तर मिटवायला गेलोच होतो, मला तर हाकलून लावलंच त्यांनी.
हा मग?
पण नंतर मी बंड्याला घेऊन गेलो.
हा मग मिटली का?
मिटली कशाची, बंड्यानी एवढं त्याला सांगितलं समजून, पण दुसऱ्या काय ऐकतच नाही. शेवटी दुसऱ्या काय म्हणला माहितीये का बंड्याला?
काय म्हणला?
तू जर इथून गेला नाही तर सगळ्या गावाला सांग तू रात्री गोधडीत मुततो म्हणून.
हा
बंड्या थांबला पण नाही, एका सेकंदात पळून गेला, माग सुद्धा वळून बघितलं नाही त्यांनी. बघ ना बेकारच आहे राव.
बर कुठं चालू भांडणं? चल मिटवत.
चल चल लवकर,
लय मस्ती होते ना मागाशी, माया बोकाने बसला होता ना, मी म्हणत होतो उठ उठ, नाही उठला ना, आता मी उठतच नसतो भाऊ.
करण्या तू उठ, तुला सांगतोय आधीच, माझ्या इतकं वाईट कोणीच नाही बघ.
ए सांग काय सांगाय तुला, चल.
ओ भाऊजी, अहो भांडू नका, सोडा त्याला, सोडा त्या तुषारला, सोडा.
ओ वहिनी अजिबात ही भांडणं मिटत नाही, मागाशी लय जोर होता ना, याचा जोरच जिरितो आता.
अहो भाऊजी भांडण करून कुणाचं भले झालंय, सोडा बरं, चला घरी आपलं.
अ वहिनी तुम्हाला सांगितलं कळतं नाही, अजिबात भांडणं मिटवायचं नाही, नाही तर गुरुदाला जाऊन सांगन की आहे ना गुरुदादाच्या पॅन्टीच्या खिशातले पैसे तुम्ही चोरता म्हणून. सांगू का?
करण्या
मांदा चोरटी, गोळ्याच्या पेंटीतले पैसे चोरटी. छी. ए, अरे सोडा ना बाबा आता.
ए छोटा ते 40 40 मत
40 काय?
ए करण्या, तुझ्याकडे कुठे 40 मत आहे? मत तर माझ्याकडे आहे.
थांब, तुझे 40 मतच बाहेर काढतो आता मी.
ए छोटा ती, अरे कुठं कुठं पळतोय?
अरे सरपंचांकडे चाललो होतो.
कशाला?
कशाला म्हणजे त्या दुसऱ्याची आणि करण्याची ए दणादण भांडणं चालू आहेत.
अरे मग सरपंचाला जाऊन काय करणार आहे तू त्यांच्याकडे जाऊन?
काय करणार म्हणजे?
हा?
अरे ती कोणाच्यानीच मिटत नाही बाबा. बांड्या येऊन गेला, मांदा येऊन गेली, तरी भांडणं काय मिटाना झालेत बघ.
असं आहे का? अरे मग मी येतो ना, माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे ते. करणे आहे ना माझं लगेच ऐकत असतोय. मी आहे ना त्यांचे भांडण मिटवतो लगेच 0 मिनिटात.
अरे माझ्या लक्षातच आलं नाही राव, करणे म्हणजे तुझा जिगरी दोस्त.
हा.
चल जाऊ आपण.
चल.
पण गोळ्या, तुझ्या पॅन्टीच्या खिशातले पैसे गायब झालेत का रे कधी?
का रे बाबा?
बायको लक्ष ठेव, चल लवकर.
अरे ते ए, तू सरपंचाकडे चाललाय, किरकोळ भांडण मिटवायसाठी सरपंच लागतो का त्याला? हा अरे गोळ्याच लय झाला.
अरे गोळू दादा, एवढी मोठी भांडणं किरकोळ म्हणताय तुम्ही.
आणि मग आता बी त्या सरपंचाला काय येतंय रे? हा, ते सरपंच गावात माझ्यामुळे.
चला पळत चला, पळत चला.
चल मग. ए छोटा ती सांग कुठं भांडणं चालू आहे? भांडणं कुठं चालू आहे सांग फक्त, तू सांग, एका मिनिटात मिटवत असे. हा सांग फक्त.
भांडणं हिथंच चालू होती या दोघांची.
हायला छोटा ते, हे तर दोघं शांत बसलेत रे, आणि तू तर म्हणला लय भांडणं चालू आहे जोरात धापूक धापूक म्हणून.
गुरु दादा आता शांत बसलेत ना, म्हणजे भांडणं मिटलेली दिसते ते. पण मागाशी मला तर वाटलं एकमेकांचा जीवच घेते ना, आता कशीच आवरत नव्हती.
होय का? बरं छोटा ते ऐक, आल्या सरस आहे ना कारण जाणून घेऊ की हे का भांडण करीत होते म्हणून. हा बरे करण्या, का भांडण करीत होता तू?
तो मला सरपंच चमचा मानला, मग मी तापलो, मग केली भांडणं चालू. मा काय चुकलं याच्यात?
बरोबर आहे. आयला पण तुला सरपंचाचा चमचा म्हणला करण्या, तू तापायलाच पाहिजे, भांडायलाच पाहिजे. बरे तुषार, तू का भांडत होता त्याच्यासोबत?
हा. ते मला छोटा हत्तीचा चमचा मानला बघ, हे पटत का तुला? हाणला पाहिजे का नाही त्याला?
छोटा हत्तीचा चमचा म्हणला तुला, तू हाणलाच पाहिजे मग त्याला.
मग हा मग
तुम्ही दोघांनी ना एकमेकाला हाणलंच पाहिजे. अरे हाना मग, बघताय काय?
काय म्हणता गोळ्या, हाणू काय?
हा हाना.
सुट्टीच देत नाही या करण्याला.
ए, ए, अरे भांडू नका. अरे काय, अरे गोळ्या, तुला इथं मिटवायला बोलावला होता का पेटवायला? शांत बसली होती ना ती, परत भांडणं चालू झाली त्यांची. अरे सोडा, अरे सोड की, सोड सोड.
तुला सांगतोय छोटा हत्ती, जा इथून.
मगासपासून फेस आला राव, कुत्र्यासारखी भांडणं चालू आहे तुमची. हा कर कर, पलटी कर, पलटी कर त्याला, कचऱ्याची गाडी येते. अरे सोड की, अरे अरे अरे.
अगं बायको, मी आहे ना अख्ख्या गावामध्ये लय टेरर माणूस आहे. अख्ख्या गावात आपल्या कोणी नादी लागत नाही. मी जर गावातून असं चाललं ना, असे लोक चळा चळा कापत आहेत, नको त्या गोळ्याच्या नादी लागायला, ए तो लय टेरर माणूस आहे असं म्हणते सगळे.
होय माहिती ना किती टेरर आहेत तुम्ही.
ए
परवा दिवशी घराच्या भिंतीवर पाल दिसली तर चळा चळा घाबरले आणि माझ्या पदरामागे लपले, आणि म्हणून लोक मला घाबरतात आणि मी लय टेरर आहे. राहू द्या.
अगं बायको, तू सांगते ते घरातला विषय, मी सांगतोय ते बाहेरचा विषय, तू दोघांचं मिक्स करू नको ना. अगं तुला एवढंच वाटतं ना, तू फक्त माझ्यासोबत गावात हिंड, मग तुला पण कळेल आपल्या नवऱ्याचं किती वट आहे म्हणून गावात. हा
माहिती आहे ना लय वट आहे तुमचा गावात, लगेच सगळे तुमच्या शब्दाला मानच देतात लगेच.
अगं मान म्हणजे
सरपंच हे बघा, इथं बसलाय हा. अहो चांगली मिटलेली भांडणं होती, ती परत पेटून दिली यानं. अहो दोघं शांत बसली होती ना, काय गरज होती याला पेटवायची परत?
ए बाबा गोळ्या, का रे मिटलेली भांडणं परत पेटावली तू?
ओ सरपंच, मी काय भांडणं पेटवली नाही, मी भांडणं मिटवायलाच गेलतो. पण आता कसं आहे, मी हाय समान न्याय करणारा माणूस, त्यामुळे मला आहे ना आज तुझं करता येत नाही ना. मी आधी त्यांचं कारण जाणून घेतलं, दोघांची कारण मला बरोबर वाटली, मग म्हणलं करा भांडणं, दोघांचे कारण सेम आहेत तर.
होय ना?
हा.
वा रे न्याय करणारा. अरे त्या दोघांची भांडणं मिटवता मिटवता त्या छोटा तिला मला आहे ना फार नाकी नऊ आलं माहिती आहे का?
ओ इथं तुम्हाला घरातली भांडणं मिटत नाही आणि चालले गावात भांडणं मिटवायला. होय मंडळी, भांडणं मिटवता जरी येत नसली ना तर पेटून तर अजिबातच देऊ नका बघा. आणि आमच्या ह्यांच्यासारखी भांडणं मिटवायला जाऊच नका. काय हो, कळालं का?